भगवंत अवतारामध्ये तिथं द्वारपाल होते, जय आणि विजय नावाचे द्वारपाल होते. आणि सनकादिक ती ब्रह्मदेवाचे पुत्र होते, पण ती 10 वर्षे जीवन जगले, त्यांना पण शाप होता. कारण का ती विष्णू भगवंताकडे दर्शनाला जात असताना त्या टायमाला त्या जय विजयने अडवलं. कारण का ती सनकादिक, तुम्ही सनकादिक
तुम्ही संसारिक संत, तुम्ही कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत.
मन दर्शनासाठी गेले आणि त्यांना शाप दिला महाराज. तिथं काय शाप दिला? तुम्ही 10 जन्म तुम्ही सध्या दैत्य कुळामध्ये जन्म घ्या. त्या टायमाला हे जे विजय होते हे भगवंतापाशी रडत गेले महाराज. देवा म्हणजे 10 जन्म आम्हाला नको म्हणले. आम्हाला काय होता, भगवंतानी सांगितलं तुम्हाला 2च 3च जन्म मिळतील, परंतु देवासंग वैर्य करा. काय करा? देवासंग वैर्य करा, म्हणजे ह्या जन्मातून तुम्ही मुक्त व्हाचा. पहिला विष्णू भगवंत. दुसरा अवतार कुठला? मत्स्य अवतार. भगवंतानी मत्स्य अवतार धरला कशासाठी? हरिउग्रव यांनी ब्रह्मदेवाचे वेद पळवून नेले होते आणि ती वेद शोधण्यासाठी भगवंताला मत्स्य अवतार धारण केला आणि ती वेद ब्रह्मदेवाला आणून दिली. म्हणून तिसरा अवतार कच्चे अवतार. कारण समुद्राचं मंथन झालं आणि समुद्राचं मंथन झाल्यानंतर त्याच्यामध्ये 14 रत्न निघाले आणि मेरू पर्वताची काय केली? रवी केली. आणि ती रवी जी होती ती समुद्रामध्ये आत घुसत होती महाराज. त्या टायमाला भगवंताला काय करावं लागलं? कासवाचं रूप धारण करावं लागलं आणि ती रवी पाठीवर घ्यावी लागली आणि ती मंथन करावं लागलं. तेव्हा ती 14 रत्न बाहेर निघाली. ही लक्षात.